नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत, थोड्या वेगळ्या पद्धतीने. आज आपण दुधी भोपळ्याचे छान कुरकुरीत असे भजे बनवूया आणि सोबत कढी आणि मसाले भात. तर एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारे पदार्थ आहे तिन्हीसुद्धा आपले. तर याआधी मी तुम्हाला कढीचा व्हिडिओ टाकलेलाच आहे आणि भजेसुद्धा आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे बघितलेले आहे. तर आज आपण स्पेशल दुधी भोपळ्याचे भजे बनवणार आहोत, कारण आमच्याकडे दुधी भोपळा खायचं म्हटल्या नंतर सगळ्याला थोडंसं जीवावर येतं किंवा वाकडे तोंड करतात. तर आज आपण समजणारसुद्धा नाही तुम्हाला का हे दुधी भोपळ्याचे भजे आहे. तर आज आपण छान मस्त खमंग खुसखुशीत हे दुधी भोपळ्याचे भजे बनवूया आणि सोबत कढी आणि मसाले भात बनवूया. एकदम झटपट होणारे पदार्थ आहे आणि कमीत कमी मसाले वापरलेले आहे आपण याच्यामध्ये. तर चला तर आता आपण सुरुवात करूया. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब पण करून घ्या सोबतच. चला तर आता आपण तयारी करूया. तर मी हे एक पेला भरून तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही पेला घ्या, कप घ्या, वाटी घ्या, तुम्हाला किती लोकांसाठी बनवायचं त्यानुसार तुम्ही तांदूळाचा हे वापर करू शकता. तर मी एक छोटा कप भरून घेतलेले आहे. छान स्वच्छ निवडून आणि 2-3 पाण्यानं धुवून घेतलेले आहे, कारण त्याला पावडर लावलेले असते. आणि तांदूळ तुम्ही कुठलेही वापरू शकता, बासमती वापरू शकता किंवा तुमच्याकडं जे असेल ते तुम्ही वापरू शकता. तर आता हे मी 3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतले. कुकर गरम करायला ठेवलं. एक चमचाभर मी बटर घातलं, त्यानंतर जिरे घातले, एक तेजपान घातलं तोडून आणि थोडेसे खडे मसाले घातलेले आहे. 2 लवंग, 2 मिरे, थोडासा दालचिनीचे तुकडा आणि थोडासा चक्रीफूलचा तुकडा घातलेला आहे. आणि हे छान तळून घेतले. त्यानंतर मी 2 हिरवी मिरची लांब कट करून घातलेली आहे. तर 1 कप मी तांदूळ घेतले, त्यासाठी मी 2.5 कप हे पाणी घातलेलं आहे आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. आता चवीनुसार आपण थोडंसं मीठ घालूया आणि हे कुकरला झाकण लावून आपण हे 2-3 शिट्ट्या काढून घेऊया. आता आपण हे तयारी करून घेऊ मसाले. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आपण हे मिक्सरमधून वाटण तयार करून घेऊया, कारण आपण हे कढीला पण वापरणार आहोत आणि आपण जे भोपळ्याचे भजे बनवणार आहोत त्यासाठी सुद्धा वापरणार आहोत. तर हे भोपळा माझ्याकडे खूप दिवसापासून पडला होता फ्रीजमध्ये, भाजी खायला कोणी तयार नाही, त्यामुळं म्हटलं चला तर आज आपण थोडं वेगळ्या पद्धतीने काहीतरी बनवूया. तर हे मी भोपळा छान स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे आणि सालासहित किसून घेतलं, सालं काढायची गरज नाही. थोडंसं खराब होतं म्हणून मी ते बाजूची काढलेले, खराब साईड होती तर छान किसणीने किसून घेतला. जास्त रसदार भोपळा असेल तर पिळून घ्यायचा, कारण जर थोडं पाणी जर राहिलं तर त्याला पीठ खूप जास्त लागू शकते. तर जे आपण वाटण तयार केलं ते अर्धं मी आपण जे भोपळा किसून घेतलं त्याच्यामध्ये घालणार आहे आणि बाकीचं वाटण आपण कढीसाठी वापरणार आहोत. तर हिरवी मिरचीचं वाटण घातलं, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने जिरे पावडर, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि मसाल्याच्या डब्याचा जो चमचा आहे त्या चमच्याने मी अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं.
आणि याच्यामध्ये आपण आता पिठं घालणार आहोत. तर 2 चमचे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि 3 चमचे मी बेसन पीठ घातलेलं आहे. तर बेसन पीठ आपण जसं लागेल तसं घालणार आहोत, कारण हे जे भोपळं मी किसून घेतलं याला जास्त पाणी सुटलेलं नाही आहे. तर आता आपण छान मिक्स करून घेतलं. थोडासा मी ओवा हातावरती क्रश करून घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं. आता हे पीठ आपण थोड्या वेळ बाजूला भिजत ठेवूया. तर आधी छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त पाण्याची गरज पडलेली नाही आपल्याला, बरोबर आपलं जेवढं किस आहे तेवढ्यामध्ये आपलं जेवढं पीठ बसलं तेवढं आपण घातलेलं आहे. तर आता आपण कढीची तयारी करून घेऊया. तर मी हे आधी 1 कप दही घेतलं, त्यामध्ये मी 2 कप पाणी घातलेलं आहे. पुन्हा मी अर्धा कप दही घेतलेला आहे आणि अर्धा कप पाणी घातलेलं आहे. तर आज आपण 1.5 कप दही आणि 2.5 कप पाणी आणि अजून मी अर्धा कप पाणी वापरणार आहे नंतर. आता एवढ्या मिश्रणासाठी आपल्याला 2.5 चमचे मी बेसन पीठ घातलेलं आहे. तर हे बेसन पीठ घातल्यानंतर हे छान ब्लेंडर फिरून घ्यायचं, म्हणजे आपलं जे दही ताक छान मिक्स होते पाणी टाकलेलं आणि बेसन पीठसुद्धा छान मिक्स होते. तर मी हे मातीचं भांडं आहे माझ्याकडं, पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी बटर घातलं थोडंसं, आधी थोडंसं तेल घातलं, त्यानंतर थोडं अर्धा चमचा बटर घातलं, मोहरी घातली, थोडेसे मेथी दाणे घातले अर्धा चमचा, त्यानंतर जिरे घातले. छान छान जिरे मोहरी तडतडले की मग त्यामध्ये हिंग घातला, कढीपत्त्याचे पानं घातले 10-15 आणि जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं हिरवी मिरची आणि लसूण ते घातलं. छान मिक्स झालं की मी पुन्हा अर्धा कप पाणी घातलं तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे. तर थोडीशी पाण्याला उकळी आली की मग आपण हळद घालूया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हळद घाला, नाही घातली तरीसुद्धा कढी छान लागते. 1 चमचा मी धने जिरे पावडर घातलेला आहे. आता याला छान उकळी येऊ द्यायची. त्यानंतर आपण जे बेसन पीठ आणि ताक दही मिक्स करून ठेवलं तर ते ह्याच्यामध्ये घालून फोडणी द्यायची आणि छान सारखं हलवत राहायचं, म्हणजे एकसारखी आपली ही कढी तयार होते आणि कढी फुटत नाही त्याच्यामुळं सारखं हलवत राहिल्यामुळं. आणि मीठ आणि साखर आपण शेवटी घालणार आहोत. जर सुरुवातीलाच घातलं तर कढी आपली फुटल्या जाते कधी कधी. तर चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी साखर घातली. आता सारखं ढवळत राहायचं उकळी येईपर्यंत. तर आता आपण ही दुसऱ्या गॅसवरती ठेवूया आणि ह्या गॅसवरती आपण कढई ठेवूया, तेल गरम करायला ठेवूया. तोपर्यंत आपल्या कढईलासुद्धा उकळी येते. आता हे कढीला छान उकळी आली, बघू शकता तुम्ही. आणि हे मातीचं भांडं असल्यामुळं काय होते, गॅस बंद जरी केला तरी 1-2 मिनिट याची उकळी सारखी चालूच राहते. त्यामुळं सारखं हलवत राहायचं, म्हणजे आपली कढी वरती नाही जायला पाहिजे. आता कढीसुद्धा आपली तयार झालेली आहे आणि एकीकडे मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तर शेवटी मी जे आपण भज्याचं पीठ तयार करून ठेवलं त्यामध्ये 10-15 कढीपत्त्याचे पानं घातलेले आहे, हातानेच तोडून घातलेले आहे आणि पाण्याचा हात घ्यायचा आणि मग ही आपल्याला भजी सोडून घ्यायची आहे. तर छान कुरकुरीत अशी आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. तेल पण छान गरम करून घ्यायचं, खूप लालसर भजी नाही करायचे, कारण खूप कडकडीत जर तेल गरम झालं तर खूप लवकर काळे भजी होतात. त्यामुळं मध्यमच तेल गरम करून घ्यायचं.
आणि गॅस आधी थोडासा फुल ठेवायचा, नंतर थोडासा मीडियम करायचा. तर आपल्याला छान मस्त छान खमंग आणि खुसखुशीत असे आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही कलर किती सुंदर आलेला आहे ते. तर याचप्रमाणे आपण ही सगळी दुधी भोपळ्याची भजी तळून घेऊया आणि तुम्ही कढीसोबत पण खाऊ शकता किंवा तुम्ही हे सॉससोबत खाल्ले तरीसुद्धा ही भजी छान लागतात. तर याआधीसुद्धा मी दुधी भोपळ्याचे कोफ्त्याचे रेसिपी अपलोड केलेली आहे. तर आज मी हे वेगळ्या पद्धतीने तुम्हाला तर कढी आणि दुधी भोपळ्याची भज्याची रेसिपी दाखवलेली आहे. तर तुम्ही जेव्हा कढीला उकळी येते तेव्हासुद्धा हे आपण हे जे दुधी भोपळ्याचे भजे तळून त्यामध्ये सोडले तरीसुद्धा अप्रतिम लागते. तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत खाऊ शकता.
चला तर आपण आता ताट करूया. छान मस्त गरम गरम कढी सोबत दुधी भोपळ्याचे कुरकुरीत भजे आणि मसाले भात. मसाले भातामध्ये सुद्धा आपण खूप कमी मसाले वापरलेले आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण हे दोन्ही तिन्ही पदार्थ बनवलेले आहे आणि मस्त गरम गरम कढीमध्ये भजे टाकायचे, चवीलासुद्धा अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा, लाईक करा, सोबत सबस्क्राईब करा. धन्यवाद.